पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तपास राष्ट्रीय तपास यंत्रणेनं औपचारिकपणे हाती घेतलाय. या हल्ल्यासंबंधी पुरावे शोधण्यासाठी तपास मोहीम तीव्र करण्यात आलेली असून प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवले जात आहेत असं अधिकाऱ्यांनी सांगितलंय. केंद्रीय गृह विभागाच्या आदेशानंतर एनआयएनं जम्मूमध्ये गुन्हा दाखल केलेला आहे आणि तपासासाठी अनेक पथकं ही तयार करण्यात आली आहेत अशी माहिती सुद्धा अधिकाऱ्यांच्या मार्फत देण्यात आली आहे. हल्ल्यानंतर एनआयएची पथकं बुधवारपासून घटनास्थळी असून काही धागेदोरे सापडतात का याचा शोध घेतला जातोय. राहुल कुलकर्णी आपल्याला या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देणार आहेत. राहुल, पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तपास आता एनआयएनं औपचारिकपणे हाती घेतलेला आहे. या सगळ्या संदर्भात अधिकाऱ्यांची नेमकी काय प्रमुख माहिती आहे?
ही यासाठी महत्वाची आहे ऋतुजा, कारण एकतर पाकिस्तानने स्वतः मागणी केली आहे की हा जो हल्ला झाला याची त्रयस्थ संस्थांच्या माध्यमातून चौकशी करा. आपल्याला माहिती आहे की सव्वीस अकराच्या हल्ल्यानंतर अजमल कसाबच्या विरोधामध्ये जेवढे पुरावे आपण सादर केले होते त्यामुळं पाकिस्तानची मोठी अडचण झाली. एनआयएचा आता जो तपास आहे तो त्याच दिशेने सुरू आहे. मुख्यत्वे हे जे अतिरेकी आले ते नेमके कोणत्या मार्गाने आले याचं एक डिजिटल मॅपिंग केलं जात आहे. दुसरं, त्यांनी संवादासाठी कम्युनिकेशनची माध्यमं कुठली वापरली ह्याबद्दलचे तपशील घेतले जात आहेत. एक फॉरेन्सिक लॅबला इथले सगळे जे नमुने असतील ते गोळा केले जातील आणि ते फॉरेन्सिक लॅबला पाठवले जातील. एक आत्ताचा हल्ला आणि याच्या आधीचा हल्ला याच्यातला मूलभूत फरक लक्षात घ्यायला हवा की यापूर्वीचे हल्ले कधीही पर्यटकावरती झालेले नव्हते, धर्म विचारून झालेले नव्हते. यावेळेला मात्र पर्यटकांना टार्गेट करून ते केले गेलं आहे. त्यामुळं पाकिस्तान सारख्या दहशतवादी संघटनांना पोचणाऱ्या राष्ट्रानं जर त्यांच्या मिलिटरीच्या मदतीनं ह्या अतिरेक्यांना की जे मूळचे kashmir चे नाहीत त्यांना पाठवलं असेल तर हे सगळे फॉरेन्सिकचे जे एव्हिडन्सेस आहेत ते पाकिस्तानच्या विरोधामध्ये वापरले जातील. जसे तिथं काडतूस आहेत की जे जेव्हा या आपल्या पर्यटकांना ह्या अतिरेक्यांनी मारलं त्यानंतर ती काडतुसं तिथं पडलेली आहेत, त्यांनी शस्त्र कोणती नेमकी वापरली ह्या सगळ्याचा तपास हा बैसरन व्हॅलीमधनं घेतला जातो आहे. आपल्याला ह्याच्यातनं काय शिकता येईल हेही बघितलं जात आहे. मुख्यत्वे दहशतवाद्यांनी काही जणांचे मोबाईल फोन घेतलेले होते. त्या मोबाईल फोनवरून किंवा दहशतवादी जेव्हा तिथे आले तेव्हा जेवढे ऍक्टिव्ह नेटवर्क तिथे होते तेव्हा त्यांनी कुणाशी संपर्क साधला आहे का या सगळ्याचा शोध घेतला जातो आहे. अशी एक गोष्ट जर भारताच्या हाताशी लागली की ज्याच्यातून पाकिस्तानचा त्यांच्या आर्मीचा या सगळ्या दहशतवाद्यांना पाठिंबा देण्यामध्ये हात होता हे सिद्ध झालं तर पाकिस्तानची मोठी कोंडी होऊ शकते. त्याबरोबरच आपल्याला यातनं काय शिकता येईल ह्या दृष्टीनं एनआयएचा तपास अत्यंत महत्वाचा आहे. आपल्याला कल्पनाच आहे की ते पुण्यामध्ये एनआयएचं पथक आलं होतं, डोंबिवलीमध्ये आलेलं होतं आणि त्यांनी इथे ज्यांचे कुटुंबीय या पर्यटकांनी पर्यटकांच्या ह्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले त्यांच्या नातलगांचे सुद्धा जाब जबाब नोंदवलेले आहेत. आंतरराष्ट्रीय पातळीवरती एनआयएच्या या तपासाला अनेक अर्थ आहेत आणि त्या दृष्टीने ह्या तपासाकडे बघितलं जात आहे.
आणखी एक महत्त्वाचं राहुल, अनेक स्थानिक तिथले जे नागरिक होते त्यांचा सुद्धा यामध्ये सहभाग आहे असा प्राथमिक संशय सुद्धा व्यक्त केला जात होता आणि त्या दिशेनं सुद्धा सध्या कारवाई सुरू आहे. त्या संदर्भातली काही माहिती मिळते का? त्या अनुषंगानं कोणते जबाब नोंदवले गेलेत का?
साधारणपणे ऋतुजा, जेव्हा असा आणि एवढा मोठा दहशतवादी हल्ला होतो तेव्हा त्याला इंग्रजीमध्ये जे लोकल सपोर्ट आपण म्हणतो तो असल्याशिवाय तो होत नाही. आणि म्हणूनच आपण बघितलं की सहा जणांची घरं ध्वस्त करणं, जवळपास सतराशे जणांना डिटेन करणं, म्हणजे तो आता आकडा दोन हजारच्या आसपास गेला असेल. या दृष्टीने मोठी कारवाई सुरू आहे. काल एक्सवरती ओमर अब्दुल्ला जे kashmir जम्मू आणि kashmir चे मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक ट्विट केला आणि ते असं म्हणाले की ह्या सगळ्या कारवाईला आमचं समर्थन आहे, परंतु निरपराध लोकांना त्रास होऊ नये ह्या गोष्टीचा. आता निरपराध नागरिकांना त्रास होईल हे गृहीत धरूनच सगळा एनआयएचा तपास सुरू आहे. कारण ज्यांनी ज्यांनी या अतिरेकी कारवाईसाठी स्थानिक सपोर्ट केला, मदत दिली, त्या सगळ्यांना शोधून काढल्याशिवाय सरकारसमोर आता तो पर्याय नाही आणि तेच आव्हान असणार आहे की इतक्या मोठ्या संख्येनं जेव्हा पर्यटक तिथे एकत्रित होते तेव्हा ते तिथे तेवढ्या संख्येनं आहेत, कसं यायला हवं? हे जर विदेशी अतिरेकी असतील तर त्यांनी कसं यायला हवं, कुठल्या दिशेनं यायला हवं, तिथे याच वेळेला आल्यानंतर काय केल्यानंतर काय होईल आणि त्याचे परिणाम काय होतील, पर्यटकांनाच का शोधून मारायचं आहे, हे स्थानिकांच्या पाठिंब्याने झालेलं आहे असं एनआयएला संशय आहे. तर त्या दृष्टीने दोन तीन महत्वाच्या गोष्टी घडल्या. जवळपास दोन हजार लोकांना ताब्यात घेतलंय, जे दहशतवादी कारवाईमध्ये सहभागी होते त्यांची घरं ध्वस्त केली गेलेली आहेत, अनेकांच्या मागावरती सुरक्षा दलं आहेत आणि ह्या सगळ्याचा परिणाम काय होईल तर स्थानिक नेटवर्क जर अजून शिल्लक असेल तर ते ध्वस्त केलं जाईल आणि त्या दृष्टीने आता कारवाई सुरू आहे.
हम्म. निश्चित. आणि त्यामुळे घटनास्थळी जी सध्या तपास सुरू आहे त्या संदर्भात सुद्धा काही धागेदोरे सापडतात का हे पाहणं आता महत्त्वाचं असेल. राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.